हाय मंडळी, नमस्कार. काय चाललंय सगळ्यांचं? झालं का जेवण? आमचं चालू आहे जेवण आता. पोरं वगैरे गेले ती शाळेत. यश दर्शनला आता सोडून आलोय आणि आता आम्ही बसलोय जेवायला. त्या जेवणासाठी काय काय बनवलंय आज बघून घ्या. पूजा, काय बनवलंय जेवायला?
कालवण
कशाचं?
आहे बट बरबाट.
होय, काय पोळी बारकीच आहे बाबा तुमच्याकडं,
हम्म. मग मोठ्या लोकाला मोठ्या लोकाला मोठी पळी.
एवढी मोठी पोळी. <laughs> चिकनचा बेत आहे आज. आणि भाकरी कशाच केल्या त्या?
ज्वारीच्या भाकरी त्या, चपात्या पोरांना केल्या त्या.
हा, चिकनचा बेत, ज्वारीच्या भाकरी आणि पोरांना केलेल्या चपात्या. भाजी कशाच केली का त्यांना? मटकी.
हम्म.
हो, मग आता त्यांचं जेवण वगैरे झाले, दोघं जण गेली शाळेत आणि आमच्या दोघांचं चालू आहे जेवण.
तुम्हाला खायची आहे मटकी?
या जेवायला. आता एवढं चिकन असताना मोरी मटकी खाईल का कोण?
आणि दर्श यशनं मागितली म अंड्याची पोळी म्हणून अंड्याची पोळी केली त्याला.
हा, लय तराखोर आहे ती पोर, एक तरच नाही एक.
घरी असला म्हणलं की अंड खा, अंड्याच्या पोळ्या केल्या की नको म्हणतो मला, आणि नाही त्यावेळेस मागतो.
कसं आहे बघ, मग कसं काय करायचं?
त्याच्या मनाचंच काम आहे. काय करायचं आता, करून द्यायचं मग टाइम असला तर.
मम्मीवरच गेली ती.
मागत होते काय अंड्याच्या.
<laughs> मग काय चाललंय सगळ्यांचं, काय नाही? तर बघा आता जेवण करायचंय आणि आम्ही आज कुठं जाणार आहे माहित आहे का? उद्याच्याला लग्न आहे ती मेहुणीच्या पोराची इंदापूरला. तर आम्ही सगळे आमची फॅमिली जाणार आहे आजच लग्नासाठी, आहे का नाही?
हम्म.
तयारी मॅडमची चालू आहे, दोन तीन दिवस झाला तयारी चालू आहे. शॉपिंग केली त्या दिवशी. कोणावर गेलतो आपण?
नेहमी शॉपिंग नेहमी शॉपिंग राहिली आज.
हो, निमी राहिले वाटतं अजून काहीतरी लग्नाची शॉपिंग. लग्न आहे ती आता येणार आहेत त्या सगळ्या मेहुण्या माझ्या संग. बघू कोण कोण येतंय ते आपण,
होय.
आहे का नाही?
हा,
मग जेवायचं
जास्त मी कुस्करून ठेवली भाकर.
होय.
मग
<laughs> चालते, चला मंडळी, मग आम्ही पण करतो जेवण, तुम्ही पण जेवण करा. सकाळचा बेत.
Bye bye.
Bye.